Navratri च्या तिसऱ्या दिवशी माता चंद्रघंटाची पूजा केली जाते. माता चंद्रघंटेचा वास हा चंद्रशूर या वनस्पतीमध्ये आहे असे मानले जाते. चंद्रशूरलाच मराठीमध्ये अहळीव असेही म्हणतात. अहळीवचा रस हा कटू तिक्त, विपाक कटू आणि वीर्याने ते उष्ण असते. तसेच बलपुष्टीवर्धनम असे अहळीवचे वर्णन करताना म्हटले जाते. हाईट तसेच वेट वाढवण्यासाठी अहळीवचा खूप चांगल्या प्रकारे उपयोग होतो. अहळीव हे बल्य वातशामक असल्यामुळे त्याचा विविध वातव्याधी जसे की पार्श्वशूल, कटिशूल, जानुशूल आणि संधिवात अशा वेगवेगळ्या व्याधींमध्ये त्याचा चांगल्या प्रकारे उपयोग होतो. बल्य तसेच स्तन्यजनन असल्यामुळे डिलिव्हरी नंतर सुतिका अवस्थामध्ये अहळीवचा उपयोग चांगल्या प्रकारे होतो. अहळीवचे सेवन हे सर्व प्रकारच्या वयोगटांमध्ये जसे की बाल, वृद्ध आणि तरुण तसेच स्त्री आणि पुरुष या दोघांमध्येही करता येतो. अहळीवचे सेवन करताना अहळीवचा क्षीरपाक, सोप्या भाषेत म्हणायला गेलं तर खीर करून त्याचे सेवन करावे.